माझं नाव सुहास धर्माजी कदम. मी राहतो इंदिरानगर, जुहू रॉयल हॉटेल, एकता रहिवासी सेवा संघ. पण गेले आज जवळजवळ मी आज कालपासून माझ्याकडे पोलीस स्टेशनकडून न्याय भेटत नाही, त्यासाठी मी धरणा आंदोलनाला बसलो इथे आझाद मैदान.
आणि नेमकं काय घडलेलं तुमच्याकडे?
ते जे माझ्याकडे माझ्या अं, म्हणजे समाजावरती, माझ्या धर्मावरती अन्याय होतोय, त्यासाठी मी वाचा पडण्यासाठी, कारण मला न्याय भेटत नाही पोलीसकडून.
नेमकं झालंय काय?
माझ्या घरी म्हणजे माझी जी रूम होती, माझी बायको गेल्याच्या नंतर एक वर्ष अं, दीड वर्ष झाले, ती गेल्याच्या एक्सपायर झाल्याच्या नंतर माझ्यावरती आजूबाजूवाले जातीचा नळ कनेक्शन, जातीवरून शिवीगाळी देणं, घरी येऊन मला मारलं. आणि मी पोलीस स्टेशन ज्यावेळी मी दुसरं लेटर गेल्यावर मला त्यांनी न्याय दिला ना, म्हणून मी आझाद मैदान पोलीस स्टेशनला लाईन देऊन मी आझाद मैदानाला बसलोय. आजचा दुसरा दिवस आहे. माझ्यावरती मी बसलोय अ, कालपासून ए- एकोणीस तारखेपासून माझ्यावरती झालेल्या अन्यायाबद्दल मी वाचा फोडण्यासाठी बसलोय, कारण मला न्याय भेटत नाही पोलीस चौकीकडून, इतर याच्याकडून, त्याच्यामुळे मी बसलोय. आणि काल मला मंत्रालयात बोलवलं होते मॅडमनी, अ, जल विभाग अ, श्वेता जाधव, त्यांनी मला खाली सांगितलं पोलीस स्टेशनला आम्ही जा तुम्ही, आम्ही लेटर देतो म्हणून. त्याच्यावर माझं समाधानकारक नाही आहे. त्यांच्यावर मला एवढं, ज्या लेडीज माझ्या विरुद्ध आहे त्यांच्यावरती कायद्याने कायदेशीर का कारवाई का- अ, करण्यात यावी अशी मा- माझ्याकडे माझी त्यांच्याकडे विनंती आहे. श्वेता जाधव, मंत्रालय.
मंत्रालयातून नेमकं तुम्हाला काय सांगण्यात आलं?
मंत्रालयात सांगितल्यावर मला सांगण्यात आले की पोलीस स्टेशनला तुम्ही जा, आम्ही लेटर देतो म्हणून. पण मी त्याच्यावरती ठाम नाही. मला पोलीस स्टेशनला लेटर नाही, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ज्या लेडीज माझ्या विरुद्ध आहे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.
जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत तुम्ही.
नाही नाही, जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मी आंदोलन पाठी घेणार नाही, हे माझं ठाम आहे.